नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात श्रीशा स्पेशल. श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण ब्लाऊजपासून खूप सुंदर घरासाठी वस्तू तयार करणार आहोत. तर तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. तर पहिल्यांदा आहे पिलो कवर. अशा प्रकारचे ब्लाऊज आपल्याकडे खूप सारे असतात, आहेरमध्ये आलेले किंवा हळदी कुंकूसाठी वगैरे आलेले. प्रत्येक ब्लाऊज आपण शिवून घेतो असं नाहीच आणि या ब्लाऊजची किंमतसुद्धाही खूप सारं असं नाही. होलसेलमध्ये घेतलं की वीस ते पंचवीस रुपयाच्या आतच या ब्लाऊजची रेट आहे. तर याच ब्लाऊजपासून आपण ब्लाऊजसाठी एक सुंदर कवर तयार करून घेणार आहोत. अगोदर अगोदर ब्लाऊज पीस पूर्ण असं ओपन करून त्याच्यावर लोड ठेवून आपण त्याचं मोजमाप करून घेणार आहोत. हा जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता शकता अशा प्रकारे एक पूर्ण पीस येथे तयार झालेला आहे. तर या ब्लाऊज पीसच्या चारही बाजूला फोल्ड करून आपल्याला त्याच्यावर स्टिच करून घ्यायचं आहे. आता येथे मी स्टिच करून घेतलेला आहे. परत एकदा तो ब्लाऊज सरळ पद्धतीने ओपन करून त्याच्यावर आपण त्या पिलोवर पहिली बाजू ठेवून दुसरी बाजू त्याच्यावर ओव्हरलॅप करणार आहोत. ओव्हरलॅप दोन ते तीन इंचपेक्षाही जास्त असायला पाहिजे आणि पिलोच्या दोन्ही साईडला आपण चॉकपीसच्या साहाय्याने साहाय्याने लाईन मारून घेणार आहोत. जिथे आपण लाईन मारून घेतलेला आहे तिथे आपण मशीनच्या साहाय्याने डबल शिलाई देऊन घेणार आहोत. डबल शिलाई देऊन झालं की हा ब्लाऊज पीस आपण उलटाच ठेवून स्टिच केलेला होता, तो आता पूर्णपणे सरळ करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम सुंदर छान आणि दिसायला एकदम क्लासी, दिवाळीला वगैरे सणासुदीला अशा प्रकारचे लोड कवर कलर कलरचे खूप सुंदर छान उठावून दिसतात. आता याच्यामध्ये आपण पिलोही घालून घेणार आहोत. या पिलोच्या चारी कवरला तुम्ही गोंडे लावू शकता किंवा किंवा लोक उलनचे पॉम्पॉम लावू शकता किंवा लेसही लावू शकता. तर अशा प्रकारे छान आपलं पिलो कवर हे तयार झालेलं आहे. आता चारही बाजूला आपण उलनचे पॉम्पॉम किंवा उलनचे बॉल्स हे लावून घेणार आहोत.
बाकीचे डेकोरेशन किंवा याच्यामध्ये खूप साऱ्या पद्धतीचे पिलो कव्हर येतात, त्याचे फोटोसुद्धाही मी ते ॲड करेल. ब्लाउज पीसपासून तुम्ही पिलो कव्हर नक्कीच घरी तयार करू शकता. तर सेम अशाच पद्धतीचं आणखी एक पिलो कव्हर मी तयार केलेला आहे. तर छान आहे ना ही आयडिया, ब्लाउज पीसपासून पिलो कव्हर. हे पिलो कव्हर नक्की कसे झाले मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला पाहूया पुढचा डी I Y. तर पुढे करणार आहोत आपण ब्लाउज पीसपासून किंवा सध्या किंवा आताच आपण जे पिलो कव्हर केलं आहोत त्याचा एक तुकडा उरलेला असतो त्याच्यापासून करणार आहोत आपण नैवेद्य आसन. खूप सोपं आहे. आपले जे नैवेद्याचे प्लेट असतं किंवा कोणतेही म्हणा किंवा तुम्ही ताट आसन सुद्धा हे करू शकता किंवा चौरंग आसन सुद्धा हे करू शकता. आपलं जे नैवेद्याचे प्लेट आहे त्याच्यापेक्षा एक दोन इंच जास्त मोजमाप ठेवून हे आपण कट करून घेणार आहोत. कॅनव्हास वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने ठेवून बॉलपिनच्या साहाय्याने आपल्याला ते अटॅच करून घ्यायचं आहे आणि याच्या दोन्हीही बाजू आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला स्टिच करून झालं की हे जे बॉलपिन काढून आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे की जेणेकरून कॅनव्हास आत जाईल आणि ब्लाउज पीसचे लेयर हे बाहेर येतील. आणि परत परत हे सरळ झाल्यावर आपल्याला याच्या आपल्याला याची खालची बाजू आणि साईडच्या दोन्ही बाजूसुद्धा हे स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या मर्जीनुसार याला लेस डेकोरेशन वगैरे करू शकतो. मी येथे माझ्याकडे जी उपलब्ध आहे ती लेस दाखव लावून तुम्हाला येथे दाखवत आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही खण ब्लाउज पीस पासून सुद्धा ही नैवेद्य आसन करू शकता, तेही खूप सुंदर दिसतात.
ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर छान छान वस्तू आणि सोप्या पद्धतीने घरीच तयार करता येतात आणि ते त्या आणि त्याचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन नक्की तुम्ही ते व्हिडिओ पहा. ते पाहणार आहोत पर्स. जेवढी आपली नॉर्मल पर्स आहे तिच्या तीनपट ब्लाऊज पीस कट करून त्यासाठी सेम एक अस्तर आणि एक कॅनव्हास लागणार आहे. हे तीनही आपण बॉलपीनच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत. याच्या तीनही बाजू आपण मशीनच्या सहाय्याने स्टिच करून घेणार आहोत. एकच बाजू आपल्याला ओपन सोडायचा आहे, जेणेकरून हे जेव्हा आपण स्टिच करून घेतो त्याच्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज पीस सरळ करण्यासाठी स्टिच करून झालं की हे ब्लाऊज पीस सरळ करून घ्या, तर असा एक आयताकृती एक पीस आपल्याला भेटून जाईल. तो त्याचे कोपरे वगैरे जे आहेत पिना पिनच्या साहाय्याने किंवा रिफिलच्या साहाय्याने आपण पूर्णपणे ओपन करू शकतो. या पर्समध्ये मोबाईल, पैसे वगैरे किंवा कॉस्मेटिक वगैरे सहज बसू शकतात. तर या आयताकृतीची खालची बाजू फोल्ड करून मशीनच्या स्टाय साहाय्याने स्टिच करून घेतलेला आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला लेस लावून घेतलेला आहे. तुम्ही येथे ब्रॉच वगैरे सुद्धाही लावू शकता. आणि अशा प्रकारचे मॅग्नेट भेट भेटतात अगदी पाच ते दहा रुपयाच्या आत, ते सुद्धाही आपण येथे कात्रीच्या साहाय्याने थोडंसं कट करून ते आतल्या साहाय्याने आत लॉक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे छान सुंदर कधीतरी बाजारा वगैरे बाजारला वगैरे गेलं तर किंवा कधीतरी असंच म्हणून एक सुंदर छानशी पर्स आपण नक्कीच घरी तयार करू शकतो. यापैकी पर्स, पिलो कवर, चौरंग आसन यातली कोणती वस्तू तुम्हाला नक्की आवडली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की श्रीषा स्पेशलला सबस्क्राईब करा हीच विनंती. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.